जायकवाडी व निम्न दुधना प्रकल्पातील पाणी शेतीसाठी कालव्यात सोडण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांना परभणी आणि मानवत तालुक्यातील साठ गावातील शेतकऱ्यांनी च्या वतीनं बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी निवेदन देण्यात आले. मानवत आणि परभणी तालुक्यातील पाणी प्रश्न गंभीर झाला असून जैन गार्डन येथे साठ गावच्या पाणी प्रश्नावर बैठक घेऊन जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांनी निवेदन दिले. परभणी आणि मानवत तालुक्यात जाणाऱ्या कालव्यातून शेतीसाठी पाणी सोडण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी निवेदन रंगनाथ मोहनराव सोळंके, शिवाजीराव बोचरे, आकाशराव लोहट, प्रभा प्रभाकर देवा शिंदे, सुभाष जाधव, अर्जुनराव साबळे, शंकरराव सुरवसे, जगन्नाथ गोरे, अंबादासराव शेळके, भानुदास शिंदे, दामोदरराव घुले आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी नगर न्यूजसाठी संपादक राजू कर्डिलेसह देविदास खरात.
आज परभणी आणि मानवत तालुक्यातील साठ गावं, ज्या गावांना निम्न दुधना प्रकल्पाचंही पाणी येत नाही आणि जायकवाडी प्रकल्पाचंही पाणी मिळत नाही, अशा साठ गावातल्या शेतकऱ्यांची एक बैठक परभणी येथे पार पडली. त्या बैठकीमध्ये वंचित असलेली जी गावं आहेत, साठ गावं, त्या गावांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी जनआंदोलन, पक्षविरहित आंदोलन करण्याचं निश्चित झालं आणि त्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची आत्ता भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमची मागणी अतिशय रास्त आहे. आम्हाला शेतीसाठी आणि गावात पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्यासाठी सरकारने दोन्ही प्रकल्पाच्या आतील जे गावं आहेत, साठ पासष्ट गावं, त्या गावांचा पि पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. यासाठी सरकारने तात्काळ दखल घेतली पाहिजे. पाच ऑगस्टपर्यंत जर सरकारने या विषयामध्ये काही सर्वे किंवा काही उपाययोजनेसाठी हालचाली नाही सुरू केल्या तर नऊ ऑगस्टला परभणी जिल्ह्याच्या इतिहासातील परभणी जिल्ह्यातल्या इतिहासातील सर्वात मोठं शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या सर्वांचं पासष्ट गावातल्या सर्व शेतकरी बांधवांचं गुराढोरांसहित एक मोठं जनआंदोलन नऊ ऑगस्टला आपल्याला या जिल्ह्यामध्ये आम्ही निश्चित करणार आहेत. सरकारने विनंती आहे की आमची मागणी रास्त आहे, आम्हाला फक्त पाणी मागतोय, आमच्या पाणी उशा पायथ्याला आहे, आम्हाला मिळत नाही, आमची सरकारने ताण भागवावी. त्याच्यामुळे आमचं ठरलंय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून सर्व त्या भागातील, त्या मतदारसंघातील, त्या परिसरातील शेतकऱ्यांचं ठरलंय एका जुटीनं, एका दिलानं, एका ताकदीनं या आंदोलन या ठिकाणी उभा करून हक्काचं पाणी मिळेपर्यंत थांबायचं नाही.